जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त सांगलीमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली आयोजित भव्य बसव ज्योती व मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरची बसव ज्योती मोटरसायकल रॅली दिनांक दहा मे रोजी सकाळी साडेसात वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथून सुरू होईल व शंभर फुटी रोड, वालचंद कॉलेज, सांगली मिरज रोड, विश्रामबाग चौक, पुष्पराज चौक, राम मंदिर, आझाद चौक, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोड, मारुती चौक, केशवनाथ मंदिर व तेथून वीरभद्र मंदिर गावभाग येथे या रॅलीची समाप्ती होईल. सदर रॅ रॅली ही गेल्या वर्षीपासून सुरू करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी या रॅलीमध्ये साधारण पंचवीसशे गाड्या घेऊन महिला व पुरुष हे सहभागी झालेले होते व समाजातून याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला होता. म्हणून यावर्षी अतिशय भव्य स्वरूपात बसवज्योत व मोटरसायकल रॅलीचे नियोजन करण्याचे ठरवलेले आहे. तसेच सदर रॅलीमध्ये परमपूज्य परमपूज्य श ब्र एकशे आठ चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी म्हैसाळकर यांचीही उपस्थिती असणार आहे. तरी सर्व लिंगायत बांधवांना आवाहन करण्यात येते की दहा मे रोजी सकाळी साडेसात वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथे सर्वांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. तसेच वीरभद्र मंदिर गावभाग येथे दिनांक आठ मे पासून सकाळी सात ते साडेआठ या वेळेत परमपूज्य श्री श ब्र एकशे आठ चक्रवर्ती शिवयोगी शिवाचार्य स्वामीजींचे आशीर्वाद आशीर्वाचनाचे नियोजन केलेले आहे. तसेच दिनांक दहा मे रोजी दुपारी बारा वाजता जगज्ज्योती बसवेश्वर महाराजांचा जन्मकाळ उत्सव व पुष्पवृष्टी, सायंकाळी जगज्ज्योती बसवेश्वर महाराजांच्या पालखीचे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक अकरा मे रोजी सकाळी दहा ते बारा आयाचार व शिवलिंग दीक्षा संस्कार व सायंकाळी चार ते सहा रुद्रपठन भजन, सहा ते सात आशीर्वचन, सात ते दहा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये लिंगायत एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष आर टी कुंभार, उपाध्यक्ष गजानन आडिमनी, सचिव सुरेंद्र बोळाज, खजिनदार राजू साबणे, तसेच मिलिंद खिलारे, राजू सावळे, विशाल मगदूम, प्रशांत माळी, संग्राम नष्टे, सुनील खिचडी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
महात्मा बसवेश्वर जयंती दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान आयोजित भव्य बसवज्योत मोटरसायकल रॅली रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरची बसवज्योत मोटरसायकल रॅली दिनांक दहा मे सकाळी साडेसात वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथून सुरुवात होईल. तेथून ती शंभर फुटी road, Walchand college, Sangli Miraj road, Vishrambag Chowk, Pushpraj Chowk, Ram Mandir, Azad Chowk, collector बंगला, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोडवरून मारुती रोडवरून मारुती चौक, केशवनाथ मंदिर, तेथून वीरभद्र मंदिर गावभागात समाप्ती होणार आहे. तसेच समाप्तीनंतर तेथे येणाऱ्या सर्व आमच्या लिंगायत बांधवांना नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच हा बसवेश बसव रॅलीची आयोजन लिंगायत एकतेनं मागच्या वर्षीही घेतली होती. मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून आम्ही ह्या वर्षी परत उत्स्फूर्तपणे समाजातून प्रतिसाद आला, ह्या वर्षी परत करायचं नियोजन केले आहे. तरी ह्यावर्षी आम्ही अतिशय भव्य प्रमाणात याचे नियोजन केले आहे. तसेच या रॅलीमध्ये आमचे परमपूज्य श्री एकशे आठ प भ्र डॉक्टर चंद्रशेख चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महाराज यांचाही सहभाग असणार आहे. तसंच आमचा अंदाज आहे की यावर्षी अडीच हजार ते तीन हजार गाड्यांचे उपस्थिती असेल. तसेच यावर्षी आम्ही गावभागामधील वीरभद्र मंदिर येथे दिनांक आठ तारखेपासून संध्याकाळी सात ते साडेआठ या वेळेत परमपूज्य श्री एकशे आठ चक्रवर्ती शिवाचार्य शिवयोगी महास्वामीजींचं प्रवचन ठेवलं आहे. त्यानंतर महाप्रसाद रात्री होते रोज. आणि तसेच दहा तारखेला संध्याकाळी पाच ते नऊ यावेळेत श्रीची पालखीचे आम्ही मिरवणुकीचे आयोजन केलं आहे. त्यामध्ये हत्ती, घोडे, उंट असा आणि आमचे महाराज परमपूज्य चक्रवर्ती शिवाचार्य महाराज यांचेही त्यामध्ये रथामधून आम्ही मिरवणूक घेत काढत आहे. त्या मिरवणुकीचा मार्ग वीरभद्र मंदिर, तसेच केशवनाथ मंदिर, मारुती चौक, आझाद चौक, गणपती मंदिर, टिळक चौक मार्गे वीरभद्र मंदिरात समाप्ती होते. असं ह्या पूर्ण कार्यक्रमाला मी समाज बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी उपस्थिती राहून याचा लाभ घ्यावा. बस.